प्रभाग तीन मधून महायुतीचे उमेदवार माजी सैनिक कुमार पाटील व सुशिक्षित युवा तरुणी चैत्रा गवळी यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रभागातील नागरिक तसेच महायुतीमधील प्रमुख मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. आजच्या या त्यांच्या शुभारंभाचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, भाजप जनता दल जनसुराज्य शिवसेना महायुतीचा, भाजप जनता दल जनसुराज्य शिवसेना महायुतीचा. भारत माता की, भारत माता की.
आज अ, प्रभाग क्रमांक तीनमधून अ, कुमार पाटील व चैत्रा कुमारी चैत्रा ग अ, गवळी यांच्या प्रचाराचा शुभारंभ अ, परिसरातील अ, ज्येष्ठ नागरिक व मान्यवरांच्या शुभ हस्ते आता नुकताच पार पडलेला आहे. आपल्यासोबत अ, रमेश रिंगणे अण्णा आहेत. अण्णा, काय सांगाल, प्रभाग तीनमधून अ, तुम्ही दिलेले उमेदवार एकांनी ज्यांनी जनसेवा क- आत्तापर्यंत देशाची सेवा केलेली अनेक वर्ष व आता जनसेवेत सक्रिय झालेले आहेत, तसेच अ, कुमारी चैत्रा ग गवळी ही एक सुशिक्षित तरुणी आहे, काय दोन्ही उमेदवारांना आवाहन कराल?
खरं तर <clears throat> या ठिकाणी प्रभाग क्रमांक तीनचा प्रचाराचा शुभारंभ झाला आणि हे होत असताना भारतीय जनता पार्टीनं एक देशसेवा केलेला, <clears throat> जनसेवा केलेला, एक मिलिटरीमध्ये जाऊन देशाची सेवा केलेला माणूस कुमार पाटील साहेब यांची उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे. अतिशय सक्षम उमेदवारी दिलेली आहे. त्यांनी देशसेवा केली, देश सेवेचं त्यांना माहिती आहे, त्यांनी जनतेची सेवा कुठेही कमी पडणार नाहीत अशी उमेदवारी. दुसरी चैत्राताई गवळी, एक सर्वसामान्य अतिशय सामान्य कुटुंबातली माणसं, नेहमीच्या प्रभागामध्ये गवळी गवळी समाजातली ही उमेदवारी आहे आणि एक सक्षम आणि सुशिक्षित तरुणी आहे. तिला आम्ही ज जनतेची सेवा करण्याची संधी ह्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे आणि चांगली सेवा या ठिकाणी होईल एवढीच या ठिकाणी मी सांगतो.
कापसे साहेब, तुम्ही काय सांगाल?
पार्टीनं ह्या वरिष्ठ नेत्यांनी जे विचार करून कुमारांनाचं नाव आल्यानंतर एक देशसेवा केल्यानंतर समाजसेवेसाठी त्यांना आपल्या प्रभागामध्ये आपल्या शहरामध्ये काम करा म्हणून ते पहिल्याच ह्याच्यात उमेदवारी देऊन त्यांना एक सन्मानित केला. म्हणजे ह्या कुमार पाटलांचं सह प्रभागाच्या सर्वच लोकांचं सह देशसेवेच्या असलेल्या सैनिकांचे बी एक सन्मान केला असं म्हणायला काय वावगं ठरणार आहे. आणि एक दुसरे एका आपले उमेदवार आहे चैत्राली काशीनाथ गवळींची रूपानं मिळाले, उच्च शिक्षित आहे आणि तरुणी आहे. म्हणजे याच्यात कसं एक ज्येष्ठपणा आणि एक तरुणांचं पण प्रश्नाच्या वाचा फोडण्यासाठी हे दोन्ही उमेदवारी निश्चित झाले आणि त्यांच्यासोबत एक तरुण उमेदवार म्हणून नगराध्यक्षपदाचं पण उमेदवार आपल्याला लाभलेला आहे. या प्रभागातून जास्तीत जास्त मताधिक्य मिळून त्यांना निवडून येणार यात काय मला तरी शंका वाटत नाही आहे.
धन्यवाद.
तसेच अ, उमेदवार अ, कुमार पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. पाटील साहेब, आता आपण तुमच्याकडे अ, फॉर्म भरेपर्यंत माहीत नव्हतं पक्ष कोणता असेल, ताकद भेटेल की नाही. आता सर्व पक्ष एकत्र आलेले आहेत, तुम्हाला पक्षाच्या चिन्हावर तुम्ही निवडणूक लढवता, काय वाटतं एकंदरीत नागरिकांचा प्रतिसाद पाहता?
नमस्कार. नक्कीच या ठिकाणी मला अभिमान वाटते की मला या ठिकाणी एक मोठा राष्ट्रीय पक्ष भाजप भाजपकडून अधिकृत अशी उमेदवारी दोन दिवसापाठीमागं जाहीर झाले. त्यावेळेला माझा निम्मा विजय हा निश्चित झालेला असं मी समजतो व माझ्या प्रभागातील लोक समजतात. कारण देशाची अठरा वर्षे सेवा केल्यानंतर मी या ठिकाणी गेल्या सात वर्षापासून प्रभागातील प्रश्न असू देत, आमचे जे पाठीमागं थांबलेले आहेत माजी सैनिक साहेबां जे तालुक्याच्या विविध गावातून आलेले आहेत त्यांची संघटना बांधून त्यांचे प्रश्न शासन दरबारी मांडून प्रसंगी आंदोलन व त्याचबरोबर प्रसंगी संयमीपणा शासनासोबत दाखवत अनेक प्रश्न हाताळलेले आहेत. वीरपत्नी वृषाली तोरसकर यांचा घराचा प्रश्न आम्ही न्यायप्रविष्ट असताना ए बी पी माझाला बातमी लावून त्यांना घर उभा करून दिलेला आहे. त्याचबरोबर प्रभागातील अनेक प्रश्नांना वाचा फोडलेला आहे. माझा एक जरी फोन कॉल जरी नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना गेला तरी ते सहकार्यानं सहकार्याची भूमिका घेऊन तत्काळ मार्गी लावतात. आजचंच उदाहरण म्हणजे प्रभागातील शौचालय हे अतिशय ब्लॉकेज झालं होतं. कालच फोन केलं होतं आणि आज शौचालयाचा ट्रॅक्टरचा मलबा येऊन त्या ठिकाणी स्वच्छ क केलेला आहे. तर मी या ठिकाणी प्रभागातील नागरिकांना जाहीर अशी विनंती करू इच्छितो की प्रभागातील जनतेची सेवा करण्यासाठी मला काही अवघड नाही. देशाच्या विविध भागामध्ये आम्ही सर्व माजी सैनिक सेवा करून आलेलो आहोत. तरी एक संधी द्या, त्या संधीचं सोनं नक्की ट्वेंटी फोर बाय सेवन अशा रूपात आपल्यासमोर हजर राहीन याची मी या ठिकाणी सर्वांच्या समोर या ठिकाणी ग्वाही देतो. व गडहिंग्लजमध्ये जी निवडणूक होत आहे त्यामध्ये भाजप, जनता दल, जनसुराज्य आणि शिंदे गट अशा या संयुक्तरित्या महायुतीनं वरिष्ठांच्या निर्णयानुसार ही निवडणूक लढवली जात आहे व गडहिंग्लजमध्ये या निवडणूक निकालाची अतिशय उत्सुकता लागलेली आहे आणि शंभर टक्के निकाल हा आमच्या बाजूने लागणार आहे. यामध्ये बावीस प्लस आमचे नगराध्यक्ष उमेदवार माननीय सन्माननीय गंगाधर हिरेमठ साहेब यांचाही विजय यामध्ये निश्चित झालेला आहे असं मी या ठिकाणी जाहीर बोलतो.
काही अ, तुम्ही देखील मागील काही दिवस प्रचारात फिरत आहे, नागरिकांचा प्रतिसाद पाहता काय वाटतं आता?
प्रभाग क्रमांक तीनमध्ये सर्वांगीण विकास हा सत्याच्या दृष्टीनेच होईल. परवा आम्ही म्हणजे विवेकानंद कॉलनीमध्ये वगैरे गेलो होतो प्रचारासाठी, तिथून चांगला प्रतिसाद मिळाला.
हां.
नागरिक म्हणत होते की गटारीच्या वगैरे समस्या आहेत, त्या तुमच्याकडून पूर्ण होतील वगैरे असं बोलले होते.
हं. हां, प्रतिसाद पाहता काय वाटतं आता?
अंतिम निवड ही आमचीच असेल, म्हणजे निवडणूक निवडणुकीची प्रभाग क्रमांक तीनमध्ये अंतिम विजय हा सत्याचाच होणार प्रभाग क्रमांक तीनमध्ये.
धन्यवाद ताई. धन्यवाद.